औंढा नागनाथ येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मवर्षानिमित्त अहिल्यादेवी होळकर गौरव गाथा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जन्मवर्षानिमित्त नगरपंचायत औंढा नागनाथ परिसरामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर गौरव गाथा कार्यक्रम घेण्यात आला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या कार्यक्रमास मोठ्या प्रमाणात शहरवासियांनी प्रतिसाद दिला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून उपस्थित मान्यवरांनी अभिवादन केलं. सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनालय, महाराष्ट्र शासन यांच्या वतीने अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याची महती नवीन पिढीला माहिती व्हावी या उद्देशाने माननीय सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या अभिनव कल्पनेतून विकास खारगे, मुख्यमंत्री यांचे अप्पर मुख्य सचिव तथा सांस्कृतिक कार्य विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जन्मवर्षानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन नगरपंचायत परिसर औंढा नागनाथ या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रम पुण्यश्लोक अहिल्याबाई देवी होळकर यांच्या जीवनचरित्रावर आधारित नाटिका, पोवाडे, नृत्य व व्याख्यान आयोजित करण्यात आले. कार्यक्रमात नाट्यप्रवेश प्रमोद शेलार व त्यांच्या संघांनी अतिशय सुंदर सादरीकरण केलं. शाहीर प्रेमदार पुंडके यांनी आपल्या पोवाड्याच्या माध्यमातून पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचे गौरव पोवाडे सादर केले. रुपेश कदम यांच्या संघाने सुंदर अशी बहारदार अशी नृत्य सादर केले. श्रीराम भाऊ लोंढे प्रमुख वक्ते यांनी आपल्या व्याख्यानातून पुण्यश्लोक अहिल्याबाईंच्या कारकिर्दीची महती दिली. या संपूर्ण कार्यक्रमामध्ये पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनचरित्राची माहिती या सांस्कृतिक कार्यक्रमाद्वारे मांडण्यात आली. सर्व सहभागी कलाकार विभीषण चौरे, संचालक, सांस्कृतिक कार्य, मुंबई यांच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
वधूवर्यो शुभं भवतु, सावधान। स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिन्तामणि थेवरं लेण्याद्रौ गिरिजात्मकं सुमरदं विघ्नेश्वरं ओधरं ग्रामो राञ्जन संस्थितं गणपती कुर्यात् सदा मङ्गलं। वधूवर्यो शुभं भवतु। सावधान वाजंत्री सावधान। तदैव लग्नं सुदिनं तदैव ताराबलं चंद्रबलं।
तदैव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे ते मनसा स्मरामि. वधूवर्यो सावधान, वाजंत्री सावधान, वराळी सावधान. डाव्या बाजूला.